वाई सुरूर रोडलगत असलेल्या पांडवनगरी वसाहतीत सुमारे ऐंशी ते नव्वद लोकांची साधी पत्र्याची घरे आहेत. या वसाहतीतून एम एस सी बी बोर्डाची विद्युत पुरवठा करणारी लाईन गेली असून त्यामुळे वसाहतीला मोठा धोका निर्माण झाला आहे. वारंवार खांबावर जाळ निर्माण होऊन त्याच्या ठिणग्या घरावर पडत आहेत, ज्यामुळे घरांच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झाला आहे. एम एस सी बीकडे अनेकदा तक्रार करूनही त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. अधिकाऱ्यांनी सांगितले की लाईन हटवण्यासाठी तीन ते चार लाख रुपयांचा खर्च येणार आहे, जो स्थानिकांच्या आवाक्याबाहेर आहे. येथील बहुतेक महिला भविष्य सांगून व धुनी भांडी करून आपला उदरनिर्वाह करतात. स्थानिक ग्रामस्थांनी एम एस सी बीकडे लाईन हटवण्याची विनंती केली आहे, परंतु अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. वसाहतीतील रहिवासी भीतीखाली जीवन जगत असून शासनाने या रहिवाशांची समस्या तातडीने सोडवावी अशी मागणी येथील रहिवासी करत आहेत.
नमस्कार, आम्ही विमुक्त भटके जोशी समाजाचे राहणारे रहिवासी असून आम्ही भटकत असून इथं आम्ही गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून राहत आहोत. तर एकच विनंती, आमच्या घरावरनं जी पॉवरफुल वीज तार गेलेली बा समोरनशी, ती काढण्याबाबत आम्ही एम एस सी बीला अर्ज देऊन चार पाच वेळा त्यांना बोलून त्यांनी आमची काही दखल घेतलेली नाही आहे. आणि त्यांची मागणी अशी आहे की तुम्हाला साडेतीन ते चार लाख रुपये खर्च येईल, आम्ही तुम्हाला तार काढून देतो. पण ॲक्च्युली एवढी आमची ऐपत नाही आहे की हे लोक इथे मोलमजुरी करून भांडे धुणे करून पोट भरतात आणि आम्ही गरीब पुरुष लोक भविष्य दारोदार जाऊन धान्य वगैरे मिळवून आम्ही आमचं घर चालवतो. आमची तेवढी कॅपॅसिटी नाही आहे. एकच विनंती की एवढी तार काढावी. गेल्या दोन तीन वर्षा अगोदर इथं एक कामगारची शॉक लागून मौत झालेली आहे, मरण पावलेले आहे. तर आता मी जर झोपताना सुद्धा आम्ही सकाळी उठू किंवा नाही आम्हाला गॅरंटी नाही, कारण ती आमचा जीव मुठीमध्ये घेऊन आम्ही इथं झोपत आहोत. तर शासनाला एकच मागणी आहे, कृपया करून एवढी तार फक्त स्थलांतर करून द्यावे ही विनंती.